हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता वाजले 7:30, 7:45 वाजत आले असन. आणि मी बघा बाहेर पेटवली चूल. बाहेर का चूल पेटवली की कारण खूप थंडी वाढली अहमदनगरला, महाराष्ट्र अहमदनगरला खूप थंडी वाढली ना, तर असं वाटतं शेकायला पण जाळ करावा आणि मग शेकताना मग पाणी पण तापन आंघोळीला, म्हणून हे बघा पाणी पण तापले. हा बघा किती उकळी आली पाण्याला. पाणी पण तापले, शेकणं पण होतंय. बसलो बाहेर शेकताना, बाहेर बसून बघायला इकडं तिकडं खूप छान वाटत. बसलो, या तुम्ही पण शेकायला थंडीचं. यश पाणी तापलं, यश आला आंघोळीला. यशने बकेट आणली आंघोळीला. यश हाय कर. काय करायचंय, आंघोळ करायची का? तापलंय का पाणी? बघ ना तापलं का, बघ बरं, बघ ना हात घालू. आ लय तापलं.
थोडं अजून तापू दे थोडं.
अरे लय तापलं पाणी भैया. तर तुमच्याकडे कशी थंडी आहे कमेंटमध्ये सांगा.
मम्मी ए,
बाय.
माझे हेडफोन
म्हणजे.